नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर येथे आजचे सोयाबीन बाजारभाव चार हजार पाचशे रुपये, तसेच जालना येथे सर्वोच्च दर चार हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल असा दर मिळालेला आहे. असाच बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकालेले नऊशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले दोन हजार सहाशे सव्वीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा येथे अवकालेले एक हजार पंधरा पाचशे क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सेलू येथे अवकालेले एकशे अकरा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर येथे अवकालेले सोळाशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जाते डॅमेज सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले तीनशे छप्पन क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे ऐंशी रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले तीन हजार तीनशे एकोणचाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे नागपूर येथे जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेली आहे पंधराशे वीस क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले पंचवीस हजार नऊशे अकरा क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे जास्तीचा दर आहे सा चार हजार सातशे एकावन्न रुपये क्विंटल सर्वोच्च दर आणि तसेच सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा.